सलग बारा तास कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने थेऊर व उपनगरांचे तुंबई नगर झाले. रुकेवस्ती परिसरात ओढ्याला प्रचंड पूर येऊन तब्बल पंचवीस ते तीस घरे पाण्याखाली गेली. घरातील संसार, अन्नधान्य, गाड्या, इलेक्ट्रॉनिक वस्तू वाहून गेल्या. तर मेंढपाळ ताराचंद बोडरे यांच्या तीस ते पस्तीस शेळ्या, दोन म्हशी आणि एक गाय पुराच्या पाण्यात वाहून गेल्या. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की ओढ्यावरचे अतिक्रमण आणि बदललेला प्रवाह ही मानव निर्मिती आपत्ती आहे. दरवर्षी या भागात पूरस्थिती निर्माण होते, पंचनामे होतात, पण ठोस उपाययोजना मात्र होत नाही. हवेलीचे तहसीलदार, रेस्क्यू टीम व प्रशासनाने घटनास्थळी पाहणी केली असून नुकसानग्रस्तांना तातडीने मदत मिळावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
किती दिवसापासून तुम्हाला हा त्रास होतोय?
त्याच्यामुळं आम्हाला दोन वर्ष झालं, पण गेल्या वेळेस केला सण, ह्या वेळेस जास्त नुकसान झाले. आमचे नुकसान भरून द्या त्यांनी.
तुमचं नाव काय आणि तुमचं काय काय नुकसान झालंय?
आमचं सगळं, मला तर घरच नाही राहिलं राहायला, सगळं शेडबीड वाहून गेलं, चप्पल सुद्धा नाही, काहीच नाही. आमची स- भरपाई द्यायला पाहिजे. आज सध्या घर सुद्धा नाही मला राहायला, घर काहीच नाही माझ्यापाशी राहिलं. आम्हाला खायला काहीच नाही, लोकांचेच कपडे घालतो आम्ही.
ओके.
रात्री बा साडेबारा वाजता पाणी घरात शिरलं. पूर्ण डोक्याच्या वरती पार एकदम पाणी होतं, सगळी वाहून गेलो असतो आम्ही, सगळी लेकरं ही. कसं आम्हाला पोरांनी वाचवलं, गावातल्या लोकांनी, आमच्या वस्तीतल्या पोरांनी, म्हणून आम्ही वाचलो. नाही तर आम्ही कुणीही आज बघायला भेटलो नसतो, आम्ही सगळी मरून गेलो असतो. घरामध्ये काही सुद्धा राहिलेलं नाही, साधा तांब्यासुद्धा राहिलेला नाही पाणी प्यायला. त्यांनी इथं येऊन चौकशी करावा आणि त्यांनी येऊन बघावा. आणि खास या भिंतीमुळं आम्ही रात्री दिवाई पाटील आम्ही आज बघायलाच भेटलो नसतो आम्ही.
पाणी कशामुळे नेमकं साठलेलं आहे?
पाणी दिवाई पाटल्यामुळं, ह्यांच्या भिंतीमुळं पाणी साठलं, भिंतीमुळं.
काय काय नुकसान झालंय घरातलं?
घरामधलं सगळं अं, भांडी, धान्य, परत अं, काय घरात पोरांचं डागडागिनं, थोडंफार पैसे, काहीच राहिलं नाही, सगळं गेलं पूर्ण.
कुणाच्या गाय मेल्या, कुणाच्या म्हशी मेल्या, कुणाच्या शेळ्या मेल्या, कुणाच्या कोंबड्या मेल्या,
ग- कुणाच्या गाया मेल्या, कुणाच्या म्हशी मेल्या, कोंबड्या मेल्या, शेळ्या मेल्या, टोटल सगळी मोकळी झालेलं इथं.
कुणाची इटणं ते ट्रॅक्टर वाहनं बुडली सगळी पाण्यात.
कुणाच्या घरात काही सुद्धा राहिलेलं नाही, सगळं बरबाद झाले आमचं. आणि आमचं त्यांनी भरपाई करून द्यावं, त्यांनी आमची भरपाई करूनच द्यावं.
बारा वाजता पाणी आलं, दरवाजा उघडला तर माझ्या छातीला पाणी लागलं. माझ्या अठरा एकोणीस पोते प- पाण्यामध्ये भिजले सगळे, सगळा माझा पूर्ण संसार गेला. ह्या मी- दिवा पाटीलमुळेच आमची अशी नुकसान व्हायली. ह्याच्या सकट दुसरी वेळ आमचं असं व्हायचं. मागच्या वेळेस पण आम्ही असं सहन केलं, आता कवर सहन करायचं? रात्री जर आमची मुलं बाळा निघून गेले पाण्यात, आम्ही काय करायचं परत त्याला? असे माझ्या घरात पंधरा ते सोळा माणसं आहेत. आ, ह्याच्यासाठी मी आज आज रोजी माझी चूल पेटवण्याची बंद झाली. असं काय करायचं? तर ह्या दिवा पाटीलनं आमचा विचार केला पाहिजे. आणि केवळ दिवा पाटीलनीच आम्हाला त्रास आहे या गोष्टीचा, पण तिच्यामुळे हे पाणी इथं थांबतंय, बाकी काही होत नाही. पण दरवेळेस पाणी आलं तर निघून जायचं, पण दोन वेळेस असं स- पाणी पाणी ह्या भिंतीचा अजिबात आम्हाला हे नाहीये. भिंत नाहीच पाहिजे आम्हाला इथं. भिंत नसल तिला जर बांधायची असेल तर आमच्या जागेची भरपाई करणे, बांधकामाची करणे, आज झालेल्या नुकसानीची करणे, एवढे आम्हाला आजची आज आम्हाला एवढं पाहिजे. आमच्या इथं वस्तीला दोनशे ते अडीचशे माणूस आहे. रात्री आमच्या पोरांनी गावाल्यांनी काही जणांनी मिळून आम्हाला रात्री बाहेर काढलं, साखळी बांधली, दोरी बांधली आणि आम्हाला बाहेर काढलेलं. अंगशा कपड्याशी आम्ही बाहेर निघालेले. आता सध्या कुणाच्या म्हशी मेल्या, गाई मेल्या, शेळ्या मेल्या, कोंबड्या मेल्या. आज ह्या ठिकाणी माणसं जर मेली असती तर तिने आम्हाला भरून दिलं असतं का? आता तुम्ही ही नुकसानी आम्हाला भरून देताल, पण आमच्या माणसं गेले असते तर तुम्ही भरून दिले असते का? हे तिला विचारायचं आम्हाला ना. आम्ही आता तिच्याकडे निघालेलो आहे. आम्हाला दुसरं काही नाही पाहिजे. तिने आमच्या आजच्या आजचा आमचा विचार केला पाहिजे. या पुढे मी काय तिला बोलत नाहीये.
शासकीय कोण लोक आलती का तुमचं बघा विचारायला?
हो, आले होते ना, आमच्या इथले आले होते,
नाही, शासकीय कोण आलं होतं का सरकारी?
तहसीलदार मॅडम आले होते ना, भेटून गेल्या, पाणी बघितलं, पाणी दाखवलं, त्या गेल्या, सांगितलं अशा पद्धतीने पाणी काढा म्हणून साठी. रात्री हे सगळं पूर्ण पाणी होतं. असं आम्ही ह्या जगलो असतो काय काही सगळं पूर्ण ह्या कंपनीपर्यंत पाणी होतं. अख्खं पाण्यात आमचा संसार पूर्ण पाण्यात आहे आता सध्या सुद्धा. काहींचा तर गेलाच गेला, पण काही नाही दरवाजा लावले तेवढा राहिलाय थोडासा.
आपण पाहतोय की जो काही नैसर्गिक नैसर्गिक पावसामुळे जो काही झालेला नुकसानापेक्षा जे काही मानवी स्वरूपात जे काही बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे, आपण पाहतोय की माझ्या पाठीमागे ही ही जी काही भिंत बांधली गेलेली आहे त्यामुळे पाण्याचा जो काही जो प्रवाह आहे तो पूर्णपणे थांबला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि जे स्थानिक नागरिक आहेत त्या स्थानिक नागरिकांकडे सांगितलं जातं की जी भिंत बांधली गेली त्यामुळेच आमचं हे नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतो की माझ्या पाठीमागं हे सगळे जे काही गावकरी असतील, वस्तीवरची लोकं असतील किंवा यांच्या माध्यमातून आपण पाहतोय की कशा पद्धतीने यांच्या डोळ्यामध्ये आपल्याला अश्रू दिसतंय. रात्रीपासूनच यांच्याकडे जो काही निसर्गामुळे नव्हे तर आपल्या मानवी जो काही हस्तक्षेप या निसर्गामध्ये होतोय त्याच्यामुळेच ही परिस्थिती या ठिकाणी ओढवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आता नायगाव ते थेऊर या जो काही मधील जो भाग आहे किंवा रोड आहे त्या रोडवरती आपण आता या ठिकाणावरून हे ही माहिती देतोय. आपण पाहतोय की जे जे नागरिक आहेत ते नागरिक रात्रीपासून घराबाहेर आहेत किंवा रात्री ज्यांच्यावरती हा प्रसंग ओढवला या यामध्ये जीविताचा धोकाही निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. स्थानिक गावकरी असतील, स्थानिक जे काही तरुण असतील यांच्या माध्यमातून यांचा जीव वाचवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता जे काही प्रशासन असेल, प्रशासनाकडे नेमकी कुठली कारवाई केली जाते आणि यांचा जे काही झालेलं नुकसान असेल किंवा जे काही लहान मुलं असतील त्यांचे पाठ्यपुस्तक असतील किंवा शाळेच्या ज्या काही वस्तू असतील त्या वस्तूचा देखील या ठिकाणी निचरा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर शासन स्तरावरती यांना नेमकी कुठल्या प्रकारची मदत मिळते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.